नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्तींना सवलतीच्या व्याजदराने अर्थसहाय्य देऊन त्यांचे आर्थिक जीवन उन्नती करण्याच्या दृष्टीने त्यासाठी त्यांना थेट कर्ज देऊन त्यांचे जीवनमान उंचवण्यात येते. तर आता या अशा युवक युवतींना पाच लाखापर्यंतचे कर्ज दिले जाते. यासाठी आपण सविस्तर माहिती, अर्ज कुठे करायचा, अर्जासाठी पात्रता काय असणार आहे, ही आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या पंचवीस टक्के बीज भांडवल पंचवीस हजार थेट कर्ज योजनेचे नाव असणार आहे. तर याचा योजनेचा उद्देश बघा, विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्तींना सवलतीच्या व्याजदराने अर्थसहाय्य देऊन त्यांच्या आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक उन्नती करणे हा उद्देश असणार आहे. तर या योजनेचा या प्रवर्गातील लागू आहे विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागास प्रवर्ग. तर या बघा योजनेच्या प्रमुख अटी, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदार विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. अर्जदाराचे वय अठरा ते पंचेचाळीसपर्यंत असावे. अर्जदाराकडे कोणत्याही शासकीय व निमशासकीय अथवा वित्तीय संस्थेचे कर्ज बाकी असू नये व तसेच राज्य महामंडळाच्या योजनेकरता शहरी व ग्रामीण भागाकरिता अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न एक लाख व केंद्रीय महामंडळाच्या योजनेकरता शहरी भागाकरता एक वीस व ग्रामीण भागाकरता अठ्ठ्याण्णव हजारपर्यंत असावे. या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त शासकीय उपक्रमाकडून लाभा लाभधारकाला कर्ज अनुदान घेता येणार नाही. महामंडळाने वेळोवेळी घालून दिलेल्या अटी अर्जदारास बंधनकारक राहतील. कुटुंबातील व फक्त एकाच व्यक्तीला एकदाच हा लाभ दिला जाणार आहे. दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप असे प्रकारे असणार आहेत. पंचवीस टक्के बीज भांडवल योजना, प्रकल्प मर्यादा पाच लाख रुपये, बँक सहभाग पंच्याहत्तर टक्के, महामंडळाचा सहभाग पंचवीस टक्के असणार आहे. तर व्याजदर हे चार टक्के असणार आहे. तर परतफेड बघा पाच वर्ष असणार आहे. व पंचवीस हजार थेट कर्ज योजना, प्रकल्प मर्यादा पंचवीस हजार, तर यामध्ये महामंडळाचा सहभाग शंभर टक्के असणार आहे व व्याजदर दोन टक्के व परतफेड कालावधी चार वर्ष असणार आहे. तर यासाठी अर्ज करण्याची पद्धत, अर्जदाराने कर्ज अर्ज स्पष्टपणे संपूर्ण भरलेला असावा. अर्जावर खाडाखोड करू नये व अर्ज दोन प्रतीत भरून आपले पासपोर्ट आकाराचे फोटो दोन्ही अर्जावर लावून सादर करावेत. महाराष्ट्र राज्यातील सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या जातीचा व उत्पन्नाचा दाखला, योजनेसंबंधीची सविस्तर माहिती, दरपत्रक, कच्चा माल कसा तयार होणार, तयार माल कसा विकला इत्यादी तपशील प्रकल्प अहवाल लागणार आहे. व तसेच अर्जदाराने काही तांत्रिक प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्रही प्रतला लागणार आहे. व अर्जदार ज्या जागेत व्यवसाय करणार आहे त्या जागेची भाडे पावती, करारपत्र किंवा मालकी हक्काचा पुरावा हा देखील लागणार आहे. व तसेच अर्जदारास व्यवसायाचा पूर्वानुभव असल्यास त्याबद्दल पुरावा देखील लागणार. व तसेच ration card, Aadhaar card, PAN card बंधनकारक आहे. अशा प्रकारे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. माहिती जर आवडली तर आपल्या मित्रांना जरूर शेअर करा.